सामाजिक बांधिलकीचे गुण उपजतच अंगात असणारा दिवंगत आकाश साबळे हा युवक म्हणजे आजच्या तरुणाईचा एक आदर्श होता. तो यासाठी की परिवार आणि कायम मित्रांच्या सहवासात रमणाऱ्या आकाशने सदैव सामाजिक आणि विधायक कार्यातून आपल्या मनाची श्रीमंती निर्माण केली. जिथे उपेक्षित, वंचित आणि गरीब असत त्यांच्या जीवनाचा एक भाग बनून राहण्याचा आकाशला एक ध्यास होता आणि जीवनभर त्याने तो प्रकर्षानं सांभाळला. अशा या गुणी, प्रेमळ आणि कर्तृत्वशील तरुणाच्या म्हणजेच आकाश साबळेचा वाढदिवस आकाशभाऊ साबळे ड्रीम फाउंडेशन, मित्रपरिवार आणि परिवाराने सामाजिक उपक्रमातून साजरा केला. यानिमित्त विल्होळी येथील सुखदेव आश्रम शाळेत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विजय काळे, श्रीकांत कातकडे, Sandra D'Mello, James Jadhav, Denis D'Mello, Jasmine COX, Jacob Pillai आदी उपस्थित होते. आश्रमशाळेत विद्यार्थ्यांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. प्रारंभी दिवंगत आकाश साबळे यांच्या प्रतिमेला सर्वांनी अभिवादन केलं. त्यानंतर आयोजित जेम्स जाधव यांच्यासह उपस्थितांनी आकाश साबळे यांच्या स्मृतींना उजाळा दिला.
सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या आश्रमशाळेमध्ये अनाथ मुलांमध्ये आपण तो साजरी करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आकाश दादा म्हणजे एक सामाजिक विचार होता आणि त्या विचाराला पुढे नेण्यासाठी आजच्या स्मरणार्थ जे ताईंनी, जे जेम्सनी जो विडा उचललेला आहे, मागच्या वेळेला जेम्स दादांनी इथे जवळजवळ पन्नास झाडं लावली होती. काय वाजवा का पन्नास झाडं लावली. काम पाणी देण्याचं काम चालू आहे. जेम्स दादा, तुमची हे समाजकार्याची ओढ अशीच राहो. अशा कार्याला तुमचा हातभार लागतो. खरंच आमची छाती फुगून उठते की समाजामध्ये वाढदिवस साजरे करण्याच्या पद्धती खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत, परंतु हे जे कार्य तुम्ही जे करता ते खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासारखं आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आकाशदादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येतो आणि याच स्फूर्तीने आपण इथे दरवर्षी जमतात, या अनाथ मुलांमध्ये तो वाढदिवस साजरे होतो. या विषयाचं खास करून मला जेम्स दादा, सँड्रा दिदींचं कौतुक वाटतं की अशा परिस्थितीमध्ये एखादी आपली आपुलकीची व्यक्ती गेल्यानंतर आपण तो साजरी करण्याची जी पद्धत आहे, एखाद्या चौकामध्ये असेल किंवा एखाद्या ठिकाणी तो साध्या पद्धतीने साजरी होतो, पण खऱ्या अर्थाने हा इथे वाढदिवस साजरी होतो, याचं खरंच मला या परिवाराचं कौतुक वाटतं. आणि सातत्याने याच दिवशी नाही, सातत्याने जेम्स दादाचं माझं नेहमी असं बोलणंच होत असतं की आश्रमामध्ये पाहिजे का, आश्रमामध्ये हवंय का. आणि ह्या मुलांमध्ये आल्यानंतर ना जेम्स दादाला एक वेगळंच हे लागतं. आणि या सगळ्या विषयांमध्ये ना जवळजवळ मी बऱ्याच वेळा बघतो की त्याला जी या लहान मुलांची, या अनाथ मुलांची जी आपुलकी आहे ती खूप कमी लोकांमध्ये दिसते. आणि संस्थेच्या वतीने मी या सर्व लोकांचं आभारी आहे. पुढं ताई बोलणार. स्मरणार्थ जे ताईंनी, जे जेम्सनी जो विडा उचललेला आहे, मागच्या वेळेला जेम्स दादांनी इथे जवळजवळ पन्नास झाडं लावली होती. काय वाजवा का पन्नास झाडं लावली. प्रमाणे काम, पाणी देणं हे काम चालू आहे. जेम्स दादा, तुमची हे समाजकार्याची ओढ अशीच राहो. अशा कार्याला तुमचा हातभार लागतो. खरंच आमची छाती फुगून उठते की समाजामध्ये वाढदिवस साजरे करण्याच्या पद्धती खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत, परंतु हे जे कार्य तुम्ही जे करता ते खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासारखं.
नमस्कार सर्वांना. माझे नाव जेम्स जाधव. आकाश भाऊ यांचा मी भाऊ, मामाचा मुलगा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही एक कार्यक्रम करण्याचं आखलं की यावेळेस आम्ही खूप कन्फ्यूज होतो. दरवेळेस झाडे लावणं, अनाथ आश्रम असो, अनाथ आश्रमांना वह्या, पुस्तकं, खाऊ वाटप असो, यावेळेस कन्फ्यूज होतो की करावं काय. भाऊला जाऊन झाले आता पाच वर्ष, तर मग नेहमी आम्ही विचार करतो पुढच्या वर्षी काय, पुढच्या वर्षी काय. यावेळेस सर्व ऑप्शन आमचे संपलेले होते. परत एकदा आमच्या समोर एकच दृश्य आलं, ते म्हणजे सुखदेव आश्रम शाळा. सर्व ऑप्शन संपल्यानंतर विजू भाऊंना फोन केला. विजू भाऊ, भाऊंचा वाढदिवस आहे, नेहमीप्रमाणे मागे झाडे लावली होती, यंदा इकडे कार्यक्रम करू. विजू भाऊ लगेच रेडी असतात, ते कुठेही असो माझा लगेच फोन उचलतात. मला बोलले ठीक आहे. मग आम्ही परत तेच कार्य केलं. म्हणजे ते काही छोटी गोष्ट आहे, जास्त काय आम्ही खूप महान कार्य असं काही करत नाही. आमच्या भाऊला या सर्व गोष्टी बरा वाटायचा, आमचा भाऊही या गोष्टी करायचा, म्हणून आज आम्ही त्याच मार्गावर चाललेलो आहे. आणि सर्व माझी बहीण असेल, सँड्राताई, श्रीकांत दादा, जेकब अण्णा पिल्ले, आमचे दाजी, सोनू भाऊ, विजय मामा सोनवणे आणि पूर्ण मित्र परिवार हे सर्व साथ देतात आम्हाला या सर्व गोष्टींमध्ये. ते यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाचा आयोजक मी नव्हे, तर ही सर्व आकाश भाऊ ड्रीम फाउंडेशनची टीम आहे. आणि एवढं बोलून मी भाऊंना वाढदिवस.
खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आकाश जरी हयात नसला तरी त्याच्या पश्चात स्मृती जपताना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जनसेवेचं व्रत सदैव ठेवू असा आशावाद सर्वांनी व्यक्त केला. यावेळी सुखदेव आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, स्पोर्टचे साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच सर्वांना मिठाई वाटून आकाशचा वाढदिवस साजरा झाला. याप्रसंगी विजय सोनवणे, सोनू मुकुने, ऋत्विक गांगुर्डे, भूषण गांगुर्डे, महेंद्र सिंह, सागर घुगे, मयूर कदम, मच्छिंद्र पवार उपस्थित होते. यावेळी आकाशच्या आठवणीने कार्यक्रमाला भावभावनांची किनार लाभली होती. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.